राम महाराजांना शुभ आशीर्वाद आणि शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील महाराज मंडळी आलेले आहेत. सर्वप्रथम पंडित राशीद खान यांचे पटशिष्य नागेशजी दादा आडगावकर यांचा या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या वतीनं सन्मान होतोय. आलेल्या अतिथींना आम्ही शाल टोपी देण्यापेक्षा प्रत्येकाला एक भेटवस्तू म्हणून या ठिकाणी एक झाड आम्ही भेट देणार आहोत. तर राम महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मिळालेलं हे झाड आहे, ही आयुष्यभर आपल्या आठवणीत राहणारी गोष्ट असेल. गुरुकुलातील आजी माजी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून कंपनीची रोमिओ नावाची गाडी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने या ठिकाणी राम महाराजांना सप्रेम भेट या अभिष्ट चिंतनाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांच्या वतीनं भेटते.
सकल गुणनिधानम वानराणामधीशम रघुपतिप्रिय भक्तम वातजातम नमामि. वारकरी संप्रदायामध्ये संगीतामध्ये गुरु परंपरेला खूप महत्त्व आहे आणि ही गुरु परंपरा जी आजपर्यंत जी जतन केली आहे आणि ही गुरु परंपरा जर जोपासण्याचं काम कुणाचं असतं तर ते विद्यार्थ्याचं आणि गुरुचं, ह्या दोघावरही खूप मोठी जबाबदारी आहे. आणि एक सांगतो मी, सर्व महाराज मंडळी माझ्यापेक्षा नक्कीच ज्ञानी गुणी इथं सर्वजण जमले आहेत. आम्ही फक्त पखावाजच वाजवतो, खरंच बरं महाराज, मी फक्त पखावाजच वाजवतो, मला गाणं येत नाही, मला अध्यात्माचं काही येत नाही, जास्त दुसरं काहीच येत नाही. परंतु माणसाने एखाद्या विषयाची एकनिष्ठ जर राहिलं तर तो विषय त्या माणसाला फार उंचीवर घेऊन जातो. हा माझ्या जीवनातला अनुभव आहे, मला दुसऱ्याच्या जीवनातला काही सांगता येणार नाही. दुसरे कोण कसे आपल्या विषयाशी निगडीत असतात नसतात हे मला सांगता येणार नाही, परंतु माझ्या जीवनातला हा फार मोठा अनुभव आहे. आपल्या विषयाशी निगडीत राहा, आपल्या विषयाशी एकनिष्ठ राहा. बऱ्याच जणांचा असा गोड गैरसमज आहे, kirtankar फार मोठे, गायक फार लहान, आमका फार मोठा, वादक फार लहान. बिलकुल नाही. आपल्यावर असतं आपण किती मोठं व्हायचं ते आपल्यावर असतं. आपण त्या विषयाला किती मोठं बनवतो आणि तो विषय आपल्याला मोठा करतो. संबळ वाजवणारा अमेरिकेला जातो, संबळ वाजवणारा अमेरिकेला आहे आणि पखवाज वाजवणारा गावातच वाजवतोय. काय? कारण का तुम्ही तितक्या उंचीवर तितका एकनिष्ठ नाही, तुम्ही त्याला मिळवण्याकरता भरपूर काही सायास करावं लागत असतात आणि त्या सायास करण्याकरता त्या सायासाला सुद्धा फार मोठी नियमावली आहे. त्या नियमाने जर प्रवास केला तर संगीत क्षेत्रात असो कुठल्याही क्षेत्रातला माणूस बिलकुल वायाला जात नाही. म्हणून आमची जी ही परंपरा आहे, पखवाज वादनाची परंपरा आहे, मृदंगाची जी परंपरा आहे, सर्वांच्या आशीर्वादाने अगदी चांगल्या पद्धतीने चालू आहे महाराज. बरोबर आहे रंजाळे बाबा, चांगल्या पद्धतीने चालू आहे. आणखीन तरी काही बोबाटा अजून व्हिडिओ वगैरे काही आला नाही आमचा, बरोबर आहे का नाही? म्हणजे असं काही आणखीन आमच्या परंपरेत म्हणजे आमच्या स्वतः आमच्या परंपरेत काही झालेलं नाही तसं, बरोबर आहे का नाही? म्हणून फार एखाद्या माणसाने स्वतःला मोठं समजायचं, एखाद्याला छोटं समजा, कधी रंकाचा काय रंकन राजाचा रंक होत असतो काय सांगता येत नाही. परंतु मला याचा सार्थ अभिमान आहे, माझ्या सर्वच विद्यार्थ्यांनी ही पखवाजाची परंपरा अगदी एकनिष्ठेने आणि पवित्रपणाने ही चालवलेली आणि अशीच ही चालत राहो. राम हा माझ्याकडे फारसा काही शिकला नाही, परंतु शेवटचं सांगतो, तो आणखीनही माझ्याकडे शिकतोय बरं का. आणि त्याची ते कसं असतं, माणसाला जर मोठं व्हायचं असलं तर माणसाने थांबायचं नसतं. माणूस थांबला तुमचं संपलं, तिथं संपलं म्हणजे तुम्ही मोठं होण्याचं पाऊल तुमचं विषय संपला. म्हणून माणसाने ज्ञानात गुणात काहीतरी सापडीत राहायचं असते, सापडत राहायचं असते. आणि जो माणूस सापडत राहतो तो माणूस उंचीवर गेल्याशिवाय राहत नाही. <clears throat> तुम्ही बघा, रंजाळे बाबा इथं भरपूर kirtankar आहेत. तुम्ही घरामध्ये वाचन करीत बसा, वाचन करीत बसा, एखाद्या चिंतन करीत बसा, तुम्हाला नक्की ते चिंतन चालू असताना तुम्ही एकांतात असताना तुम्हाला 100% असा सुंदर एखादा फोन येणार की रंजाळे बाबा आमच्या आमच्या अशा अशा कार्यक्रमात तुमचा कार्यक्रम आम्हाला पाहिजे आहे का. साधना चालू असली की निसर्गाचा नियम आहे, तुमच्या साधनेच्या ज्या लहरी असतात त्या समाजापर्यंत पोहोचत असतात. त्या साधनेच्या लहरी समाजापर्यंत पोहोचत असतात, म्हणून त्याच अँगलनी माणूस मोठा होत असतो. म्हणून राम, आता जे तुझं चालू आहे हे अशाच पद्धतीने आयुष्यभर चालूत राहो. खरा हाच तुझा वाढदिवस आहे बरं का. वाढदिवस म्हणजे वय वाढलं, 42चा 43 झाला, ह्या वाढदिवसाला काही उलट म्हातारा झाला तो, बरोबर आहे का नाही? वाढदिवस म्हणजे तुमच्या जीवनातलं जे ज्ञान आहे ते वर दर दिवस तुम्ही काहीतरी उंचीवर नेत चाललं पाहिजे. खरा याचा वाढदिवस असा ठरेल. आणि रामच्या माध्यमातून मला फार एक मी बऱ्याच विद्यार्थ्याला सांगत असतो की मुलांनो, माझ्याकडे बघून शक्यतो फारसं वागत जाऊ नका, काहीच गोष्टी माझ्या घेत जा. मला ज्या बऱ्याचशा जमत नाहीत तुम्हाला त्या जमत्यात, चांगली गोष्ट आहे. मला देणगी गोळा करायला कधीच जमत नाही बरं, मला बिदागी ठरवायला कधीच जमली नाही. मी म्हणलं तुम्हाला जमतंय ठरवीत जा, आहे का नाही? म्हणून मला बऱ्याचशा गोष्टी जमत नाहीत. परंतु जुनी जी परंपरा होती गुरुकुलाची, जुनी परंपरा रंदाळे महाराज कुठली? एक पत्र्याचं सेड, त्याच्यावर चार झेंडे लावलेले, चार दोन गायी इकडे चरत्यात, पोरं कुठंतरी बसलेले, त्यांचे बनेल मळकेत, माळा एवढाल्या घातल्यात, गंध बऱ्याच ठिकाणी लावलाय. परंतु साधनेचं काही फारसं असं कुठं चालत नाही. म्हणजे आता हे चालणार नाही असं नुसतं चालणार नाही. तुम्ही त्याच्याबरोबर जग कुठं चाललंय अगदी त्याप्रमाणे तुम्ही चाला आता. आणि जे विज्ञान युगात ज्या गोष्टी असाव्या लागत्यात, आई वडील बघा तुम्ही, आता हे आई वडील आहेत. जुन्या काळात आई वडील फार लेकरांची कदर करत नव्हते. आता जर राम महाराजांनी मारू द्या म्हणते दुसऱ्या दिवशी चल रे बाबा आपलं घरी. म्हणजे आता आई वडील हवळे अंतकरणाचे झालेत, फार फार दयाळू अंतकरण, त्यांना फार नाही दम निघत लेकरांना. बघा तुम्ही, मला याचा अनुभव आहे. 1994 सालपासून मी ह्या मुलातच आहे सारखं, शहाण्या माणसात कमी, लक्षात आलं का? शहाण्या माणसात कमी, ह्या मुलातच माझं आयुष्य जवळजवळ चाललेलं. म्हणून मुलगा पाहिला की मला ओळखायला येत याचं काय होणार आहे ते. तसं उद्यापासून लगेच येताना नाही तर महाराज हे का सांगायचं असं एवढं पण नाही. म्हणून रामने जे संस्थेचं काम चालवलेलं आहे ते विज्ञान युगात जे आज पद्धत आहे, कॉम्प्युटर चालू आहे, शास्त्रीय गाणं चालू आहे, कीर्तनाचा अभ्यास चालू आहे. मी बऱ्याचदा सांगत असतो, राम तुझे मुलं ना अगदी खरोखरच म्हणजे मला तुझं वर्णन मी कुठल्याच विद्यार्थ्याचं मला येत नाही, <clears throat> त्याची वस्तुस्थिती प्रत्येक विषयात अगदी बारकाव्याने मुलं उंचीवर चाललेले आहेत. फार आदर्श गोष्ट ही. आणि याला कारण म्हणजे रामचे सासरेच आहेत. रामचे बघा पहिले मठाधिपती सुद्धा लगेच लगेच मुलगा मठावर त्याच्या उत्तराधिकारी कधीच ठेवीत नव्हते. तुम्हाला माहिती आहे ना, उत्तराधिकारी ठेवायचं म्हणजे 12 वर्षे त्यांची सेवा करायची अगोदर, आणि नंतर त्याचा स्वभाव बघून उत्तराधिकारी निवडायचा. अगदी आपले अण्णांनी तसंच केलंय. लहानपणापासून पोरगा सांभाळला, कसा आहे काय बघितला आणि जावाई करून घेतला. आणि बऱ्याच जणाला पोरांच्या रामची मंडळी कशी काय लक्षात नाही आज मला हे सुद्धा, म्हणून रामच्या मंडळीला इकडं पुढे यायचंय, रामच्या जवळ बसतो. म्हणून आज 36वा वाढदिवस आहे. नाही नाही 42 वगैरे नाही बरं का, 36 आहे. नाही तर त्याच्या बायकोच्या मनात पुन्हा अजून दुसरंच काही यायचं की वय लपून ठेवलं काय यांचं, आहे का नाही? असं काही नाही. बऱ्याचदा येतो मी, गुरुकुल अगदी चांगल्या प्रकार चालू आहे. आणि मी बऱ्याच जणाला पश्चिम महाराष्ट्रातले मुलं आई वडील ज्यावेळेस माझ्याकडे येतात मी त्यांना सांगत असतो, माझ्याकडे मुलं ठेवू नका, तिकडं राम आहे, त्याच्याकडे सगळ्या सुखसुविधा आहेत. आमचा परिसर म्हणजे जरा थोडासा हार्ड परिसर आला, आणि इकडले मुलं तुमच्या इकडल्या गायी सुद्धा आमच्याकडे टिकत नाहीत.
म्हणजे सहन होत नाही वातावरण आमच्या इकडे. तुमच्या मुलांना कसं काय होणार? म्हणून मी सांगत असतो, इकडे एक आमची शाखा झालेली, याच ठिकाणी तुम्ही मुलं शिकवत जा आणि डोळे झाकून मुलं इथं शिकवत जा. माननीय माजी महसूल मंत्री थोरात साहेब, अगदी आमच्या रामची गुरुवर जेवढी निष्ठा आहे ना तेवढी थोरात साहेबावर निष्ठा आहे. बरं, बऱ्याचदा मी रामच्या तोंडून साहेबांचं नाव ऐकत असतो, त्यांचं तर सर्व महाराष्ट्रालाच माहिती आहे, परंतु मी रामला भावी जीवनात आशीर्वाद देतो, त्याच्या जीवनात सुख समृद्धी लाभो, त्याच्याकडून विद्यार्थी घडवत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून मी त्याला आशीर्वाद देतो.
अत्यंत व्यस्त जीवनातून त्यांनी या ठिकाणी वेळ काढलेला आहे. साहेबांना सांगू इच्छितो, राम महाराजांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी महाराज मंडळी आणि गुणीजन या ठिकाणी आलेले आहेत आणि महाराष्ट्रातील सर्व महाराज मंडळींना आमच्या संगमनेर तालुक्यांच्या साहेबांचा ओळख जर करून द्यायची असेल तर मी एकच सांगेल, या ठिकाणी संगीत मैफिल झाली म्हणून सांगतो. आपल्या भारत देशामध्ये एक महान गायक झाला, त्याचं नाव तानसेन होतं. जो तानसेन गायला लागला, दीप नावाचा राग गायला तर दिवा पेटायचा आणि मल्हार नावाचा राग गायला तर पाऊस पडायचा. असा गायक आता इतका प्रतिभासंपन्न गायक आपल्याला पाहायला भेटत नाही. तानसेनच्या गायकीमध्ये इतकी ताकद होती तर मेघ मल्हार नावाचा राग गायला तर पाऊस पाडायचा. आमच्या संगमनेर तालुक्याचं भाग्य आहे, असा गायक भारतात नाही आहे, पण निळवंडेच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्याला पाणी देणारे साहेब आम्हाला या ठिकाणी लाभले आणि त्यांच्या कष्टातून संपूर्ण तालुक्याला या ठिकाणी पाणी लाभलं आणि या संगमनेरचा कायापालट करणारे साहेब आम्हाला लाभले. आज राम महाराजांना शुभेच्छा देण्यासाठी ते या ठिकाणी उपस्थित आहेत. साहेबांना विनंती आहे, त्यांचा या ठिकाणी प्रथमतः सन्मान होतोय, त्यांच्या माध्यमातून राम महाराजांचा सन्मान होईल. साहेबांनी या ठिकाणी वेळ दिला म्हणून या अभिष्ट चिंतन कमिटीच्या वतीनं सुद्धा त्यांचा सन्मान करणं आमचं कर्तव्य आहे. हरिभक्त परायण सखारामजी महाराज तांगडे, रोहिदास महाराज बर्गे, पंडित केशव गुरुजी जगदाळे, सीताराम भाऊ राऊत यांना विनंती आहे, आपण साहेबांचा या ठिकाणी वृक्ष देऊन सन्मान करायचा आहे.
गुरुकुलनं आणि त्यांच्या सर्व आजी माजी विद्यार्थ्यांनी आज हरिभक्तपरायण राम महाराज पवळ गुरुजी यांचं आज वाढदिवस साजरा करतायत. कारण म्हणजे अत्यंत सुंदर वाढदिवस, म्हणजे इतका सुंदर वाढदिवस तर मी क्वचितच पाहावयास मिळतोय, असा सुंदर वाढदिवस इथं होतोय असं माझं वाटतंय. आणि इथं फार सुंदर गाण्याचं अशी मैफल झाली असं समजलं. रेकॉर्डिंग घेऊन जावं लागेल मला कमीत कमी पाहण्याकरता.
आणि या निमित्तानं मला वेळ होता आणि म्हणून म्हटलं चला 5 मिनटं का होईना आपण जावं, सहभागी व्हावं, राम महाराजांचा सत्कारही करावा आणि ही संधी मी या निमित्तानं घेतलेली आहे. कारण म्हणजे आदरणीय हरिभक्तपरायण तांगडे महाराज हे घुलेवाडीला त्यांनी आश्रम सुरू केला आणि लहान मुलं घेऊन जे शाळेत जातात अशा मुलांना त्यांनी अध्यात्माचं विशेषतः वारकरी संप्रदायाचं शिक्षण देण्यास सुरुवात केली. अभंग शिकवले, गायन शिकवलं, कीर्तन शिकवलं, प्रवचन शिकवलं आणि एका बाजूला शाळा चालू म्हणजे शिक्षण चालू, दुसऱ्या बाजूला वारकरी संप्रदायाचं शिक्षण, हे दोन्ही शिक्षण एका वेळेस चालले. कारण जे असं मानलं जातं की जो शिक्षण चांगलं होतं आणि तो आध्यात्मिक असतो तो माणूस जीवनामध्ये उच्च कोटीला जातो, काय पैशाने नसेल जात, पण त्या विद्वत्तेनं आणि त्याचा जीवनाचं खूप चांगल्या पद्धतीनं उंची त्यांनी गाठलेली असते. ती संधी आदरणीय तांगडे महाराजांनी अनेक युवकांना दिली आणि जे लहान होते ते आता मला दिसत आहेत इथं मोठे झाले, दाढी काहींनी दाढी ठेवली आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून हरिभक्तपरायण राम महाराजांचा इथे वाढदिवस साजरा केला. हा अत्यंत सुंदर योग आहे. हे खरं आहे की वारकरी संप्रदाय आपला हा मानव धर्म सांगणार आहे. खूप थोर परंपरा आहे, शेकडो वर्षाची परंपरा आहे, अनेक संतांची समाजसुधारकांची आहे. एकच सूत्र घेऊन तो सांगितलंय की मानव धर्म सर्व समान, आणि तो आणखी पुढे नेण्याचं काम आदरणीय तांगडे महाराज आणि राम महाराज करतायत. हे आपल्या दृष्टीने खूप आनंदाची गोष्ट आहे. सोपं नाही महाराज होणं काही सोपी गोष्ट आहे असं काही मानायचं कारण नाही. बरीच मंडळी म्हणते बरं आहे महाराजांचं, परंतु त्याच्यातले सगळे काळजीपूर्वक जावं लागतं. त्या पद्धतीनं एक प्रवाह जो आहे वारकरी संप्रदायाचा, भागवत धर्माचा, ते पुढे नेण्याचं काम ते करताय, त्याचा खूप आनंद आम्हाला आहे. आणि ज्यावेळेस ते घुलेवाडीसारख्या दुर्वे नानांना मानणाऱ्या गावामध्ये आहेत पुरोगामी विचाराच्या, आणि वारकरी संप्रदाय तोच विचार सांगतो या मताचा मी आहे, त्यावेळेस ते आणखी चांगल्या पद्धतीनं हा विचार पुढे नेता याचा आनंद आम्हाला आहे. आणि म्हणून राम महाराज तुम्हाला, तुमच्या कुटुंबियांना आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी खूप शुभेच्छा येथे देतो.
आणि माझे दोन शब्द संपवतो.
धर्मो रक्षति रक्षिताः या म्हणण्याप्रमाणे आपण या गोष्टीला सहकार्य करावं याच हेतूनं आणि मी त्यामध्ये मला जेवढं जमलं तेवढं करण्याचा मी प्रयत्न केला आणि त्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं पुढे नेण्याचा प्रयत्न आदरणीय हरिभक्तपरायण राम महाराज करत आहेत. त्यांना मी या ठिकाणी कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि त्यांना त्यांचं आयुष्य भरपूर त्यांना प्राप्त हो की जेणेकरून ही सेवा आपल्या हातून या महाराष्ट्रामध्ये व्हावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आलेले सर्व आदरणीय महाराज मंडळींना मनापासून वंदन करतो. आपण आलात, आपला मनाचा मोठेपणा, आपला सर्वांचा आशीर्वाद राम महाराजांना लाभतोय हे मी स्वतः व्यक्तिगत मी सर्व आलेल्या सर्व आदरणीय महाराज मंडळींना मनापासून नमस्कार करतो, वंदन करतो.
राम महाराजांच्या आई वडिलांना विनंती आहे, आपण व्यासपीठावर यायचं आहे.
ध्यानमूलम गुरुमूर्ती, पूजामूलम गुरुपदम, मंत्रमूलम गुरुवाक्यम, मोक्षमूलम गुरुकृपा. सर्वात प्रथम या ठिकाणी संदीपनी गुरुकुलाचे अध्यक्ष, ज्यांचा आदर्श आमच्या डोळ्यासमोर ठेवून आम्ही सदैव आमचं कार्य चालू ठेवलं, असे आदरणीय सखाराम महाराज तांगडे उर्फ आमचे अण्णा यांना कोटी कोटी वंदन करतो. आणि संदीपनी गुरुकुलाचे सचिव, ज्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्याकरता अत्यंत मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि या संदीपनी गुरुकुलाच्या माध्यमातून वारकरी संप्रदाय, वारकरी शिक्षण संस्था कशी असावी याचे एक जाज्वल्य उदाहरण म्हणजे हे संदीपनी गुरुकुल आहे. आणि ह्या अशा पद्धतीचं आंदोलन वारकरी संप्रदायातून उभं राहिल्याशिवाय ख्रिश्चन मिशनऱ्याचे इंग्लिश मीडियम बंद पडणार नाही. आणि ते कार्य या ठिकाणी आज राम महाराज करतायत, जे की हायटेक गुरुकुल उभारून या ठिकाणी आपल्या सनातन हिंदू धर्मासाठी आणि वारकरी संप्रदायासाठी प्रचारक निर्माण करण्याचं कार्य या ठिकाणी करतायत. त्यासाठी, त्या कार्यासाठी त्यांना कोटी कोटी शुभेच्छा आणि त्यांना अभिष्ट चिंतनाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. याच पद्धतीनं हायटेक वारकरी शिक्षण संस्थेचं जन आंदोलन प्रत्येक कीर्तनकारानं महाराष्ट्रभर उभं करावं अशीच प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज या ठिकाणी अत्यंत आमची जीवाचे जीवलग आदरणीय मृदंग सेवक रामजी महाराज पवळ यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने सर्वच आलेली महाराष्ट्रातून, जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावातून आलेली सर्वच मान्यवर महाराज मंडळी, आलेल्या सर्वच पाहुणे मंडळाला विनंती, एकदा राम महाराजांकरता एकदा आपण जोरदार टाळी वाजवूया मस्तपैकी. आणि राम महाराजांच्या संस्थेतली जी आजी माझी विद्यार्थी आहे, एकदा त्या विद्यार्थ्याकरता आपण जोरदार टाळी वाजवूया मस्तपैकी, की आपल्या गुरुचं पूजन, आपल्या गुरुचं अभिष्ट चिंतन कसं करावं या विद्यार्थ्याकडून ही अत्यंत छान अशी गोष्ट घेण्याजोगी आहे. आणि म्हणून पूज्यश्री महाराजांना इथं फार उशीर झालेला आहे. आदरणीय गुरुवर्य जगदाळे गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर शिष्याचा आनंद किती गुरुदेवांना असावा हे अत्यंत ज्वलंत उदाहरण या ठिकाणी आहे. एकदा गुरुजींकरता आपण जोरदार टाळी वाजवूया मस्तपैकी. आणि गुरुजींचे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणून अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने पांडुरंगाच्या चरणी, विश्वगुरु निवृत्तीनाथ देवांच्या चरणी एकच प्रार्थना करूया. विश्वगुरु निवृत्तीनाथ देव आदरणीय राम महाराजांना उदंड आयुष्य लाभो, अकल्प आयुष्य भावे तया कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा नभो कवणे काळी, ही संत मंडळी सुखी असो, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकाशी, नामा म्हणे तया असावे कल्याण ज्या मुखी निधान पांडुरंगा. पुनश्च एकदा राम महाराजांना अभिष्टचिंतन सोहळ्याच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
अतिशय मोठे महंत ज्ञानी या ठिकाणी उपस्थित असताना खरं तर या ठिकाणी गुरूंच्या उपस्थितीमध्ये शिष्याचा या ठिकाणी वाढदिवस साजरा होतोय, ही अतिशय मोठी बाब आहे. आणि खऱ्या अर्थानं आमचे मित्र राम महाराज या ठिकाणी, मी जरी राजकीय क्षेत्रात असलो तरीही या ठिकाणी अनेक कार्यक्रमांच्या माध्यमातून राम महाराजांचा संबंध आला आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील या ठिकाणी अतिशय महान व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी वाढदिवस साजरा होत असताना मी मनसे शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
असे श्रद्धा ज्याच्यावरी, अशी श्रद्धा ज्याच्यावरी तशी दिसे अध्यात्माची पंढरी. आज अध्यात्माच्या पंढरीमध्ये आज या ठिकाणी आमचे जिवलग मित्र मृदंगाचे महामेरू हरिभक्तीपरायण राम महाराज पवळ यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आपल्या महाराष्ट्रातील सर्व नामवंत महाराज मंडळ या ठिकाणी आलेला आहे. मी सर्वप्रथम आपणा सर्वांचा आमच्या सुकेवाडीच्या पावन नगरीमध्ये आपणा सर्व उपस्थितांच्या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी पंढरीश पांडुरंग परमात्म्याकडे एकच सदिच्छा व्यक्त करतो की राम महाराजांना उदंड आयुष्य आरोग्य लाभो.
गुरुजींचा सन्मान करताना त्यांचे गुरुजी या ठिकाणी उपस्थित होते. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील अत्यंत नामवंत kirtankar, प्रवचनकार, वारकरी संप्रदायातील थोर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वजण आलात, आपणा सर्वांचे मी सांदीपनी गुरुकुल आश्रमाच्या वतीनं, नोबेल गुरुकुलच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देतो.
आज या ठिकाणी सुंदर असा गोड कार्यक्रम आमचे मित्र हरिभक्त पारायण राम महाराज पवळ मृदंगाचार्य यांचा आज वाढदिवस आहे. महाराष्ट्रातून अनेक नामवंत kirtankar इथं उपस्थित आहे आणि वास्तविक पाहता मगाशी गुरुजींनी काही मार्गदर्शन केलं, अतिशय सुंदर असं मार्गदर्शन केलं. मी सुनील भाऊ किडे मित्र परिवाराच्या वतीनं महाराजांना या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने या ठिकाणी वाढदिवस साजरा होतोय. विद्यार्थ्यांना विनंती, सर्वांनी स्टेजवर यायचं आहे. याचसोबत महत्त्वाचं म्हणजे माझ्या मुलाचाही वाढदिवस आज आहे, तेही सुद्धा केक या ठिकाणी कापणार आहेत. सर्वांचाच वाढदिवस या ठिकाणी होतोय.
आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा, माझिया सकळा हरीच्या दासा, माझिया सकळा हरीच्या दासा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. कल्पनेची बाधा नवो कोण काळी, कल्पनेची बाधा नवो कोण काळी, कल्पनेची बाधा नवो कोण काळी.
कल्पनेची बाधा नवो कोण काळी, ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा. आ आ आ आ
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, पवनसूत हनुमान की.